Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
पुणे जिल्हा मध्यवर्ती मुख्य बँकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृह, पुणे येथे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने आयोजित दक्ष आपत्ती व्यवस्थापन परिषद 2024 पार पडली. यावेळी अपर जिल्हाधिकारी अजय मोरे, उपायुक्त अण्णासाहेब चव्हाण, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम, औद्योगिक सुरक्षा विभागाच्या अपर संचालक शारदा होंदुळे, आपत्ती व्यवस्थापन सल्लागार वैशाली म्हस्के, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय कचोळे, तहसीलदार मिनल भोसले, जयश्री आव्हाड, पुणे महानगरपालिका उपायुक्त गणेश सोनावणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका मुख्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, पुणे महानगरपालिका मुख्य अग्निशामक अधिकारी देवेंद्र पोटफोडे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विठ्ठल बनोटे, राहुल पोखरकर आदी उपस्थित होते.
प्रथम रिस्पॉन्स किंवा फर्स्ट रिस्पॉन्स, इमिडिएट रिस्पॉन्स जो आहे तो खूप महत्त्वाचा असतो. आपण ब्लँक असतो. आपण किती चांगलं नियोजन केलं, किती चांगलं समन्वय केलं, तर अचानक आलेली परिस्थितीला तोंड देण्यासाठी एक मानसिकता पाहिजे. ती मानसिकता, प्रेझेन्स ऑफ माइंड ज्याला म्हणतो, की इमिडिएट डॉक्टरला बोलवायचं का फायरवाल्याला बोलवायचं, हे पटकन आपल्याला त्यावेळेला सुचायला पाहिजे.
राज्य शासनाने आज अतिशय योग्य असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आपण पाहताय की गेले 2 वर्षामध्ये अनेक प्रकारची आपत्ती आपण फेस करतोय. लँडस्लाईड म्हणा किंवा कोविडसारखी पण एक आपत्ती आपण फेस केलेली आहे. तर कायमस्वरूपी आपले प्रिपेअर्डनेस असावी यासाठी एक दिवसाची कार्यशाळा राज्य शासनाने आयोजित केली आहे आणि त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रीब्यूट करणारे सगळे जे विविध संस्था आहे त्यांना आपण इथे इन्व्हाइट केलेलं आहे पार्टिसिपेंट म्हणून आणि हे चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं.
कार्यशाळेमध्ये या ठिकाणी विविध विभागांचे अधिकारी आणि प्रत्यक्ष फील्डवर काम करणारे सर्व या ठिकाणी सेवक या ठिकाणी उपस्थित आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून पुणे जिल्हा असेल आणि त्या पुणे विभाग असेल, या विभागातील सर्व आपत्तीविषयक माहिती व त्याचप्रमाणे येणाऱ्या आपत्ती आणि त्याला कशा प्रकारे प्रतिसाद द्यायचा आणि आत्ता ज्या पद्धतीने आपण म्हटलं की 4 R जे आहेत आपले, रिकन्स्ट्रक्शन, रिहॅबिलिटेशन याबाबतचा माहिती या कार्यशाळेमध्ये चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि या कार्यशाळेचा फायदा निश्चितच आपल्याला पूर्वतयारी असेल, आपत्तीचं विमोचन करण्यासाठी असेल तर होणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन हा विषय फार उशिरा माहीत होतो आहे सगळ्यांना आणि आता आता जागृती जास्त होत चालली आहे. बऱ्याचपैकी जे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणतो ते नागरिक त्याच्यात जास्त इन्व्हॉल्व होतात. तर सरकारी यंत्रणा याच्यामध्ये आहेतच, परंतु जे नागरिकांचं इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यात अपेक्षित आहे, NGO आहेत, ह्या क्षेत्रात काम करणारे काही लोक आहेत, अतिशय डेडिकेटेड काम करतात की त्यांना कधी कॉल केला रात्री 12-1ला तरी ते इथं येतात. म्हणजे जिथे काही असेल ते एक्सपर्ट आहेत ऑलरेडी.
त्यांना आपण वेगवेगळे योग्य ते प्रशिक्षण पण देत असतो आणि त्यांना ते जे काम करतात, जसं की सर्पमित्र असतील किंवा पाण्यात पोहणारे असतील, डायव्हर्स असतील, असे अनेक जे सिव्हिलियन्स आहेत, नागरिक आहेत, यांचा या आपत्ती व्यवस्थापनात फार मोठा सहभाग असतो आणि त्यांचा
डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टनुसार केंद्र शासन, राज्य शासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि गाव पातळीपर्यंतचे सर्वांचे आपत्ती व्यवस्थापनाचे आराखडे तयार केलेले आहेत. यापैकी राज्य शासनानं सर्वप्रथम असा पुढाकार घेऊन माननीय मंत्री महोदयांच्या, मदत पुनर्वसन मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विभाग स्तरावर आपत्तीच्या आधीपासून जनजागृती करण्यासाठी ही परिषद आयोजित केलेली होती आणि यामध्ये नागरिक, स्वयंसेवी संस्था, काही विशेष तज्ज्ञ असलेले गिर्यारोहकसारखे आपत्तीच्या काळात मदत करणारे लोक आणि त्याचबरोबर शासनाचे विविध अंग, त्यामध्ये NDRF, SDRF पासून वेगवेगळ्या यंत्रणांचे तांत्रिक आणि प्रशासकीय अधिकारी या सर्वांची मिळून ही कार्यशाळा आहे. ती निश्चितपणे आपल्या विभागातल्या सर्व जिल्ह्यांसाठी आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा आणि पूर्वतयारीच्या कामाला निश्चित दिशा देईल आणि उपयुक्त ठरेल याचा मला विश्वास वाटतो.